जो मनुष्य बायबलमध्ये लिहिलेल्या वचनाप्रमाणे शिकवतो त्याचा द्वेष करू नये, केल्यास यहोवा देव त्यांना दंडित करतो. गणना अध्याय सोळा दोन ते पाच व वीस ते तेहतीस. इस्राएलाच्या संतानातले मंडळीचे दोनशे पन्नास अधिपती, मंडळीने बोलावलेले नामांकित पुरुष हे मोशेविरुद्ध उठले आणि त्याने मोशेला व अहरोनाला एकत्र जमून म्हटले, तुमचे पुरे झाले, कारण सगळ्या मंडळीतले सगळेच पवित्र आहेत आणि यहोवा परमेश्वर त्यांच्यामध्ये आहे. तो तर तुम्ही कशाला आपणास यहोवा देवाच्या मंडळीच्या वरती करता? आज सर्व लोक तसेच म्हणतात, परंतु यहोवा देव कोणाला निवडील हे तो त्याच्या मर्जीप्रमाणे करतो. येशू ख्रिस्ताला जे शिष्य यहोवा देवाने दिले ते अशिक्षित कोळी होते, धर्मपंडित नव्हते. यहोवा देवाचा संदेश मोशेला आला त्याप्रमाणे मोशे समुदायाशी बोलला. तो म्हणाला, पवित्र कोण आहे हे यहोवा देव सकाळी दाखवील आणि त्याला तो आपणाजवळ येऊ देईल. तेव्हा यहोवा देव मोशेशी बोलला व अहरोनाशी बोलला. तो म्हणाला, तुम्ही या बंड करणाऱ्या समुदायामधून वेगळे व्हा, म्हणजे मी एका क्षणात त्यांचा क्षय करेन. तेव्हा उपडे पडून मोशे यहोवा देवाजवळ बोलला, हे यहोवा देवा, सर्व जीवात्म्याचा देवा, एका माणसाने पाप केल्यावरून तू सर्व समुदायावर क्रोध करशील काय? मग यहोवा देव मोशेशी बोलला. तो म्हणाला, तू मंडळीशी बोल, कोरह, दाथान, अबीराम यांच्या डेऱ्याकडून चहूकडून उठून तुम्ही बाजूला व्हा. तेव्हा मोशे उठून यहोवा देवाच्या आज्ञेप्रमाणे दाथान, अबीराम यांच्याकडे गेला आणि त्यांच्या मागे इस्राएलचे वडीलही गेले. आणि मोशे समुदायाशी बोलला, मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही या दुष्ट माणसाच्या डेऱ्यापासून दूर व्हा, त्यांच्या कशालाही शिवू नका, शिवला तर तुम्ही त्यांच्याबरोबर नाश पावाल. मग सर्व लोक त्याच्या डेऱ्याकडून उठून चौकडून उठून बाजूला गेले आणि दाथान, अबीराम आपल्या बायका व आपली मुलेबाळे यांच्याबरोबर आपल्याकडे डेऱ्याच्या दारी उभे राहिले.
तेव्हा मोशे बोलला, यावरून तुम्हाला समजून येईल की ही सगळी कामे करायला मला यहोवा देवाने पाठवले आहे की नाही, व मी माझ्या मनाचे सांगतो की काय हे तुम्हाला समजेल. जर हे मनुष्य सर्व मनुष्याच्या माणसासारखे मरणाने मेले किंवा म सर्व मनुष्याचे पारिपत्य होते त्यासारखे त्याचे पारिपत्य झाले, तर यहोवा देवाने मला पाठवले नाही असे समजावे. परंतु जर यहोवा देवाने काही नवी गोष्ट घडवली आणि भूमीने आपले तोंड वासून त्यांना व जे काही त्याचे आहे ते सर्व गिळून टाकले, म्हणजे मी जिवंतच मृतलोकात उतरले, तर तुम्ही जाणाल की या माणसांनी यहोवा देवाला धिक्कारले आहे व यहोवा देवाने दिलेला संदेश तुम्ही मान्य कराल. मग असे झाले की त्याने या सर्व गोष्टी बोलण्याची समाप्ती केली नाही, तोच त्यांच्याखाली होती ती भूमी फाटली आणि पृथ्वीने आपले तोंड वासले आणि मोशेच्या विरोधात जे बोलत होते ते व त्याची घराणी व कहरा कोहराकडली सर्व माणसे व त्याचे सर्वस्व गिळून टाकले व ते सगळे जिवंतच मृतलोकात उतरले. यहोवा देव कोणाला निवडेल ते आपल्याला सांगता येत नाही, तरी आपण कोणाचा द्वेष करू नये. मार्क अध्याय नऊ ओवी अडतीस ते एकोणचाळीस. आणि योहान येशू ख्रिस्ताला म्हणाला, हे गुरु, आम्ही एका आम्ही एकाला तुझ्या नावाने भूते काढताना पाहिले, तो आमच्या मागे चालत नाही आणि आम्ही त्याला मना केली मना केली, कारण तो आमच्या मागे चालत नव्हता. मग येशू म्हणाला, त्याला मना करू नका, कारण जो माझ्या नावाने सामर्थ्याचे कृत्य करील आणि लवकरच माझ्याविषयी वाईट बोलू शकेल असा कोणी नाही. जे बायबलच्या प्रमाणे शिकवत असतील व त्यांच्याकडून काही चमत्कार होत असतील तर ते चमत्कार माणूस करीत नाही, तर यहोवा देव आपल्या पवित्र आत्म्याच्या द्वारे करतो. म्हणून त्यांचा द्वेष करू नये व त्यांना संत बनू नये. आपल्या वाडवडिलांकडे बायबल नव्हते, त्यांचे ऐकून आपण चालतो काय? आपल्याला आता बायबलच्या प्रती दिलेल्या आहेत, त्याचा अर्थ यहोवा देवाने आपल्या त्याच्या पवित्र आत्म्याद्वारे उलगडा करून द्यावा म्हणून आपण यहोवा देवाकडे प्रार्थना करूया. यहोवा देवाने व येशू ख्रिस्ताने दिलेल्या आज्ञा व नियमाप्रमाणे एकच यहोवा देवाला भजूया व मूर्तीपूजा न करता आपण यहोवा देवाकडे आपल्या विनंत्या व प्रार्थना येशू ख्रिस्ताच्या मध्यस्थीने मांडूया, म्हणजे यहोवा देव त्या पूर्ण करील. हालेलुया, आमीन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God.